आजकाल समाजामध्ये एक समस्या भेडसावताना दिसते. आजकाल समाजात एक समस्या भेडसावताना दिसते. लग्नासाठी मुलं आहेत पण मुलीच मिळत नाहीये, अशी अवस्था समाजात झालेली आहे. बघूया बरं, तुमच्या समोर आता एखादं तरी लग्न ठरतंय का? एक छोटीशी सामाजिक संदेश देणारी नाटिका घेऊन येत आहोत, बिनलग्नाचा बँड बाजा. बघूया आता येत आहेत इथं काही लग्नाच्या मुली, बघूया कोणाचं लग्न ठरतंय का. या ग मुलींनो, या आहेत लग्नाच्या मुली. बघूया बरं यांचं लग्न ठरतंय का?
आम्ही आहोत शिकल्या सवरलेल्या मुली.
आम्हाला पाहिजे नवरे एकदम बेस्ट.
आता काही नवरदेव येत आहेतच.
बघूया पसंत पडते का?
आणि जमतंय का लग्न?
या रे नवरदेव. बँड बाजा सहितच आलेले. बँड बाजा आणि भटजी सहित वराडच आता आलेलं आहे. बघूया बरं यांचं लग्न आता जमतंय का? लग्न जमतंय का नाही माहित नाही, पण बँड बाजा सहित नवरदेव मात्र आपल्या समोर आलेले आहे. नवरदेव, भटजी बुवा, वाजंत्री, नवरी, नवरा आणि समोर बसलेलं वराड सुद्धा. अक्षता मात्र मिळालेलं नाहीये. वाजंत्री, हो वाजंत्री, लग्न ठरायच्या आधीच लय ताण चढला राव तुम्हाला. नवरदेव, आपले आपले माईक घ्या. नवरदेव, नवरदेव समोर, तुमच्या समोर काही नवरदेव असे उभारलेत की ज्यांचं लग्नच ठरत नाहीये. बघूया आता तुमच्या समोर हे लग्न ठरतंय का आणि यांच्या अक्षता डोक्यावर वराडाच्या साक्षीने पडतायत का? वराडी सगळे अलीकडे या, थोडं अलीकडे या सगळे थोडस.
नवरा नटला पण माईकच आटला. डीजे वाले बाबू, माईक द्या की जरा. नवरा नटला पण माईकच थटला. काय करायचं, बिचाऱ्यांचं लग्न जसं थटलंय तसं माईक सुद्धा थटलाय.
लग्न बिचारा होतं का नाही का? कुठं आहे पंडित बिंडित?
नवरदेव, लग्न जमवायचंय का तुमचं?
हो हो, त्यासाठीच तर आलोय.
अरे बापरे, आतापर्यंत किती ठिकाणी नकार आला?
सगळ्या पुरी नाहीच म्हणतात.
अरे देवा, का बरं नाही म्हणतात?
त्यांना पुण्या मुंबईचा हवाय.
अरे अरे रे रे, म्हणजे तासगावचं नको म्हणतात म्हणा की.
हो.
अरे देवा, गुरुजी, हा गुरुजी, आता कसे करूया बरे?
बघूया बरे, जमताय का लग्न?
नवरदेवांना विनंती आहे, आता आपली आपली ओळख तरी करून द्या.
काय काय करता तुम्ही?
नमस्कार, मी शेतकरी आहे. शेतात कष्ट करतो व शेती पिकवतो.
काय म्हणजे तुम्ही गावाकडे राहणार? मी नाही बाबा गावाकडे राहणार.
अहो, पण मी बागा पिकवतो.
नको बाबा नको, आम्हाला शेतकरी नवराच नको.
अरे देवा गुरुजी, यांचंही लग्न जमले नाही वाटते.
कलदीप.
आपण आता दुसरा मुलगा पाहू गुरुजी. अहो गुरुजी, थांबा की, त्यांचे जमू द्या तरी. त्यांचे तोंड पहा कसे झाले आहे.
खूपच बारीक झाले आहे गुरुजी.
हो गुरुजी, जावा तुम्ही. बर बर, चला बघा.
बघूया बरे गुरुजी, यांचंही लग्न जमतंय की नाही?
हो गुरुजी, जमले तर त्वरितच लावू.
काय करता तुम्ही?
मी आहे सैनिक, देशाची करतो सेवा. मला आयुष्यासाठी एक जोडीदार हवा.
काय सैनिक? म्हणजे तुम्ही रोज बॉर्डरला जाणार?
देशासाठी स्वतःचे प्राण देणार. नको बाबा नको, आम्हाला सैनिक नवराच नको.
अरे देवा गुरुजी, यांचंही लग्न जमले नाही वाटते. लग्नाच्या आधीच अंतरपाट गुंडाळला वाटतं.
अरे देवा गुरुजी, नीट करा, लग्नाच्या आधीच अंतरपाट गुंडाळले. आता आपण काय करावं गुरुजी?
आपण आता दुसरा मुलगा पाहू.
स्वस्तिक.
अहो गुरुजी, जमू द्या तरी.
त्यांचे तोंड तरी पहा हो.
अहो, ह्यांचे तोंड तर खूपच बारीक झाले आहे.
हो गुरुजी, जावा तुम्ही.
बघूया बरे गुरुजी, यांचंही लग्न जमतंय की नाही?
हो गुरुजी, जमले तर त्वरित लावू.
काय करता तुम्ही?
मी आहे इंजिनियर, मला 10 लाखाचं पॅकेज आहे.
काय? फक्त 10? काय, फक्त 10 लाख रुपये? नको बाबा नको, आम्हाला इंजिनियर नवराच नको.
अरे देवा गुरुजी, इंजिनियरचंही लग्न जमले नाही वाटते.
मुलींच्या अपेक्षा खूपच आहेत गुरुजी.
हो गुरुजी, यांच्या अपेक्षा बघून तर आपल्याला चक्कर येईल.
हो गुरुजी, आता आपण काय करावे?
आपल्याला दुसरा नवरा मुलगा बघायला लागेल.
हो गुरुजी.
स्वस्तिक.
अहो गुरुजी, थांबा की, त्यांचं जमू दे तरी. त्यांचे तोंड पहा.
खूपच बारीक झाले आहे गुरुजी.
हो गुरुजी, चेहरा पडला आहे. जावा तुम्ही.
बघूया बरे, यांचंही लग्न जमतंय की नाही गुरुजी?
हे खूप कडक स्वभावाचे दिसत आहेत.
काय करता तुम्ही?
मी MIDC मध्ये कामाला आहे. मला महिन्याला 20,000 पगार आहे.
काय, फक्त 20,000 रुपये? माझ्या पार्लरलाच 5,000 रुपये लागतात.
आणि मला हॉटेल 5,000 लागतात.
नको बाबा नको, आम्हाला एवढ्या कमी पगाराचा नवराच नको.
अरे देवा गुरुजी, याचंही लग्न जमले नाही वाटते.
मुलींच्या अपेक्षा खूपच आहेत गुरुजी.
हो हो गुरुजी, आता काय करावे बरे?
आपण दुसरा मुलगा पाहू.
अरे देवा, याचंही लग्न जमलेच नाही.
आओ गुरुजी, थांबा, त्यांचं जमू द्या. ते आधी खूप कडक स्वभावाचे होते, आता बघा.
हो हो, खूपच सदम्यात गेलेले दिसतात गुरुजी.
हो गुरुजी, जावा तुम्ही.
बघूया बरे गुरुजी, यांचंही लग्न जमतंय की नाही?
हो गुरुजी, जमले तर त्वरित लावू.
काय करता तुम्ही?
माझा आहे भेळचा गाडा, मी विकतो चहा आणि दहीवडा.
तुम्हाला आई वडील आहेत का?
हो, आई, वडील, बहीण, भाऊ सर्वजण आहेत मला.
काय, इतक्या लोकांची जबाबदारी? नको बाबा नको,
आम्हाला एवढी जबाबदारी असणारा
नवराच नको.
अरे देवा गुरुजी, लग्नाच्या आधीच अंतरपाट गुंडाळला वाटतंय.
नीट करा गुरुजी.
हो गुरुजी.
ह्यांचंही लग्नाला जमले नाही वाटते.
आपण दुसरा मुलगा पाहू. आओ गुरुजी, थांबा की, ते आधीच दुःखी आहेत, वरनं तुम्ही त्याला घाबरवत आहात.
त्यांचे तोंड पहा, त्यांचे जमू द्या.
यांचे तोंड तर खूपच बारीक झाले आहे गुरुजी.
हो गुरुजी, तुम्ही जाऊ शकता. मग मला बघा.
बघूया बरे, आत्ताही लग्न जमतंय की नाही.
हो गुरुजी.
काय करता तुम्ही?
माझं किराणा मालाचं दुकान आहे.
काय मामी काय पुढे बांधत बसायचं? नको बाबा नको, आम्हाला दुकानदारवाला नवराच नको.
अरे देवा गुरुजी, दुकानदार वाल्याचेही लग्न जमले नाही.
आता काय करावे?
आपल्याला दुसरा नवरा मुलगा बघायला लागेल.
हो गुरुजी.
स्वस्ति श्री
हो गुरुजी, थांबा की, त्यांचे जमू द्या तरी. तुम्ही का सारखी मंगलाष्टके म्हणत आहात?
बर बर गुरुजी.
हो गुरुजी, तुम्ही जावा, आम्ही तांदूळ घ्यायला येऊ.
बर मग मला बघा. बघूया बरे गुरुजी.
अहो तुम्हाला कसं बघा, अहो तुम्ही तोंडाला बांधून आलाय आणि तुमचं तोंड बी दिसणार, काय बघा तुम्हाला.
अहो काय सांगू तुम्हाला, आतापर्यंत 50 तोंड बघितली, सगळ्या मुली नाहीच म्हणतात.
अरा रा रा,
आता तोंड दाखवायची पण लाज वाटायला लागल्या.
तोंड दाखवायची लाज वाटायला लागली म्हणून आलाय व्हय. अहो काढा ते तोंड, बघू द्या बरं जमतंय का तुमचं लगीन.
नको नको, बघूया पहिला जमतंय का मग बघूया.
गुरुजी त्यांचे तोंड काढा, उघडे करा. हा आता तुमची ओळख सांगा.
बघूया बरे, जमते का यांचे लग्न?
हो गुरुजी.
काय करता तुम्ही?
मी शेतात रोजगार करतो, कष्टाची भाकरी आनंदाने खातो.
काय रोजगार?
काय म्हणजे आम्ही काय तुमच्यासोबत रोजगार करायला यायचं की काय?
नको बाबा नको, आम्हाला रोजगार करणारा नवराच नको.
अरे देवा गुरुजी, यांचेही लग्न जमले नाही.
अहो हे पहा, अंतरपाट गुंडाळलाय.
लग्नाच्या आधीच अंतरपाट गुंडाळला वाटते.
हो गुरुजी.
अरे देवा गुरुजी, इथं एकाही नवरदेवाचं लग्न ठरलं नाही, जमलं नाही. इथं आलेली मुलं कुणी इंजिनियर आहेत, कुणी स्वतःचा व्यवसाय करतायत, पण यातले एकाही मुलाचं लग्न ठरलं नाही. अगं ए मुलींनो, तुम्हाला नेमका नवरा पाहिजे तरी कसा?
आम्हाला नवरा पाहिजे एकदम हाय फाय,
हाय फाय,
ज्याच्या घरात असेल 24 तास वायफाय.
24 तास वायफाय. बर तुमच्या अपेक्षा तरी सांगा का एकदा.
थांबा, आमच्या अपेक्षा सांगतो.
अरे बापरे, एवढी मोठी अपेक्षांची लिस्ट. बघू बरं काय आहेत अपेक्षा.
भरपूर प्रॉपर्टीवाला असावा,
अरे बापरे,
खूप श्रीमंत असावा,
फोर व्हीलर गाडी असावी,
पुन्हा मुंबईत आता मोठा फ्लॅट असावा,
आई वडील नसावे,
असलंच तर ते आमच्या जवळ नसावे,
बहीण भावाची जबाबदारी तर मुळीच नसावी,
अरे बापरे,
कोणतीच जबाबदारी नसावी.
रोज शॉपिंगला नेणारा असावा.
अरे देवा गुरुजी, यांच्या तर खूपच अपेक्षा आहेत बरे.
हो गुरुजी.
रोज पिक्चरला नेणारा असावा.
घरात सर्व कामांना बाई असावी.
मला काहीच काम नसावे.
मी मागेन तेवढे पैसे देणारा असावा.
मला का म्हणून विचारणारा नसावा.
माझ्या आई वडिलांना सांभाळणारा असावा.
त्याच्या आई वडिलांची जबाबदारी मात्र नसावी.
अरे देवा गुरुजी, यांच्या तर खूपच अपेक्षा आहेत बरे.
अगं ए मुलींनो, एवढ्या अपेक्षा ठेवताय, जरा तुम्ही काय करता ग? ए मुली, तुझं काय शिक्षण झालंय?
माझं, मी 10वी पास आहे.
बापरे, 10वी पास आहे. बरं, तुझं का?
माझी 12वी झालेली आहे, 2 विषय राहिलेले.
अरे बापरे, 12वी फेल मुलगी आणि 20 लाख पगाराचा सुद्धा मुलगा नको म्हणतेय नवरदेव. आता कसं करायचं? काय म्हणणं आहे तुमचं?
ज्याला नाही नोकरी त्याला नाही म्हणते छोकरी.
अरे बापरे, ज्याला नाही नोकरी त्याला नाही म्हणते छोकरी.
म्हणून तरी म्हणतोय शाळा शिका, नोकरीला लागा, नाहीतर तुमचाही वाजेल आमच्यासारखा बिनलग्नाचा बँड बाजा.
वाजवा यांचा.
वाजवा रे यांचा.
वाजवा यांचा.
बिन लग्नाचा बँड बाजा.
वाजवा यांचा.
धन्यवाद. जसा यांचा बिनलग्नाचा बँड बाजा वाजला तसा कुणाचाही वाजू नये याच अपेक्षेसह एक सामाजिक संदेश देणारी मुलींच्या अपेक्षा.